नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 4 जुलैला गाडी नंबर 1760 हा चित्रपट रिलीज होतोय आणि तुम्ही बघताय त्याची खूप छान टीम आत्ता माझ्याबरोबर आहेत. सगळे चेहरे परिचितच आहे. हा फक्त आपला दिग्दर्शक कदाचित तुम्ही याला ओळखत नसाल, पण आता रिलीज झाल्यानंतर खूप ओळखाल. त्यामुळं अतिशय छान काम त्यांनी केलं आहे या चित्रपटामध्ये आणि त्याचं तुम्ही पोस्टरही बघितलेलं आहे. योगीराज, तुझं तारांगणमध्ये खूप स्वागत. आणि जसं या सिनेमाचं टायटल आहे गाडी नंबर 1760, तुम्ही गेल्या म्हणजे दिवसभरात 1760 मुलाखती दिलेल्या असतील आणि तेवढीच उत्तरही दिली असतील, तेव्हा मी थोडे वेगळे प्रश्न घेतो की जेणेकरून तुम्हालाही काहीतरी वेगळं सांगता येईल. तर माझा पहिलाच प्रश्न असा आहे की या सिनेमाचं टायटल आहे गाडी नंबर 1760, तर तुम्ही घेतलेली पहिली गाडी तुमच्या करिअरची, त्याचा गाडी नंबर तुमच्या लक्षात आहे का? त्याची काही वेगळी आठवण आहे का? प्रियदर्शनी, तुझ्यापासून.
हो, माझी पहिली गाडी MH 12 VQ, नाही नंबर सांगितलं <laughs> नाही, नंबर सांगितला तर लोक माझ्या गाडीला.
परत सांग. नाही, गाडी नंबर सांगायला काही हरकत नाही, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे.
MH 12 VQ 9276 हा माझ्या पहिल्या गाडीचा नंबर आहे. माझ्याकडे एकच गाडी आहे, म्हणजे <laughs> पहिलीच माझी एकमेव गाडी आहे. इग्निस कार आहे आणि त्याचं नाव आहे इग्लू.
ओके, त्या गाडीच्या रिलेटेड काही एखादी तुझी वेगळी आठवण?
त्या गाडीने माझा खूप खूप जवळनं माझा प्रवास पाहिला आहे.
बर.
2023 साली मी ती गाडी घेतली फुलराणी आल्यानंतर. तर 24 ऑगस्टला इग्लूचा वाढदिवस असतो आणि 25 ऑगस्टला मी ती बुक केली होती, जो की इंडिपेंडन्स डे आहे. तर स्वातंत्र्यदिनी मी स्वतःच्या स्वातंत्र्याला साथ घातली आणि <laughs> फोर व्हीलर बुक केली.
हां,
<clears throat> तर म्हणजे माझ्या कॉन्फिडन्सच्या सगळ्या स्टेजेस त्या गाडीने पाहिल्यात. माझं एकटीचं भसाभसा हसणं, धाय मोकलून रडणं, पर्यायी झोपणं, डिसअपॉइंट होणं, खूप खुश होणं, प्रेमात असणं, असं सगळं त्या गाडीने पाहिलं, विटनेस केलं आहे. So she is my partner in some way.
Okay. Prathamesh?
माझी पहिल्या गाडीचा नंबर मला ॲक्च्युली आठवत नाही आहे, सेकंड हँड गाडीचा. पण माझी जी पहिली म्हणजे फर्स्ट ओनर जी गाडी होती ती मला असं वाटतं की माझा जो नंबर आहे तो मी शेवटचा नंबर सांगतो फक्त, नाहीतर नोट फॉलो करतील. 2040, 2040 असा मी नंबर घेतला आहे.
बर.
सो असं अग्रेसिव्ह थोडंसं असं की 2040 बॅच, 2040 कट, 2040 हे कट करा.
ओके. बर.
2040 असं काहीतरी मी घ्यायचा प्रयत्न केला आहे. आणि ती गाडी जी आहे ती माझ्यासाठी स्पेशल याच्यासाठी आहे, कारण ती अतिशय मेहनतीने मी घेतलेली आहे. आणि मला असं वाटतं की एखादी आपण जेव्हा काम करत असतो तेव्हा आपल्याला असं एक कुठला तरी चाळीतनं आलेला मुलगा किंवा असा दिसणारा मुलगा किंवा तसा दिसणारा मुलगा, तर आता काय होतं ना, बऱ्याचदा ती गाडी बघून लोक आता जज करायला लागतात. तर ते मला कुठेतरी असं वाटतं की ते चुकीचं पण आहे, पण माझ्यासाठी ते फायदेशीर पण ठरतं प्रोफेशनली, की ते बघून लोक ठरवतात की हा चांगलं काम करत असणार, हे चांगलं, पण ते ॲक्च्युली चुकीचं आहे, कारण मी तसं त्या गाडीकडे बघत नाही. त्या गाडीने जसंही म्हणाली की सगळ्यात जास्त फ्रस्ट्रेशन जर कोणी झेललेलं असेल तर त्या गाडीने झेललेलं आहे. कारण मी आज माझं एक म्हणजे माझी दोन गोष्टी आहेत, एक तर मी क्रिकेट खेळतो किंवा मी ड्राईव्ह करतो. तर माझं ड्राईव्ह करणं आता जास्त होतं, कारण त्या फ्रस्ट्रेशनमध्ये मी ड्राईव्ह जास्त करतो किंवा गाणी जास्त ऐकतो किंवा त्या गाडीत मी रडतो एकटा असताना. सो ते मला असं वाटतं त्या गाडीने स्टोअर करून ठेवलेलं आहे. सो ते आता माझी खूप जवळची झालेली आहे गाडी.
ओके, तुझं काय सांगशील?
माझ्या आयुष्यात आता एकच गाडी आहे जिचा नंबर 1760 आहे आणि तिचा काय किस्सा आहे किंवा तिची काय गंमत आहे ती 4 जुलैला जवळच्या चित्रपटगृहात बघायला मिळेल.
वा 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 वा. हां हां, वा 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 वा. ओके.
माझ्या आयुष्यात गाडीपेक्षा जास्त जे पहिलं वाहन जे होतं ते म्हणजे माझी बुलेट आहे, जी अजूनपर्यंत आहे, कॉलेजपासून जे आत्तापर्यंत मी वापरतो आहे, MH 04 GG 3056. ती बुलेट माझ्या ओळखीच्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे, कारण की कॉलेजमध्ये मी मीरा रोडपासून रुईयाला माटुंग्याला यायचो रोज, 50 ते 60 किलोमीटरचा प्रवास होता, जास्तच ॲक्च्युली. तर त्यांनी खूप ट्रॅफिक बघितलं आहे, खूप पिलियन मागे बसलेल्या व्यक्तींना ओळखलं आहे. मग ते माझे मित्र असो, मैत्रिणी असो किंवा कधीकधी ट्रिपल सीट 4 लोकं असे वगैरे भरपूर आम्ही गेलो आहे. भरपूर काय त्याला म्हणतात की भरपूर स्टेजेस बघितले आहेत माझ्या लाईफच्या आणि अजूनपर्यंत तर आहेच ती, तर आत्ताही माझ्याबरोबर आहे. सो जेव्हा काहीच नव्हतो तर आत्ता काहीतरी आहे. सो ही अख्खी जर्नी माझी बुलेट अजूनही बघते.
बरं, ह्या मी आधीच म्हटलं ह्या सिनेमाचं टायटल 1760 आहे, तर मी थोडंसं तुम्हाला GK related विचारतो. हे 1760 हा जो आकडा आहे तो कुठून आला असं तुम्हाला वाटतं? 1760 ह्या आकड्याची गंमत काय आहे? काय काय सांगतो? म्हणजे तुम्हाला जर कुणाला माहिती असेल तर जस्ट शेअर it.
1760 भानगडीच माहिती आहेत आम्हाला, ते अजून काही त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन नाही आम्हाला.
तू काय?
नकटीच्या लग्नाला 1700 विघ्न अशी म्हण आहे आपल्याकडे. किंवा 1760 हे मराठी भाषेमध्ये अनेकदा बोललं, मला माहीत नाही या आकड्याची काय गंमत आहे, पण लहानपणापासून ऐकताना वाक्प्रचारांमध्ये अनेकदा की 1760 वेळा सांगितलं तुला तरी तुला कळत नाही, तर हे याचा उगम कुठनं झाला माहीत नाही, पण अनेकदा आपण हा शब्द वापरतो या अर्थाने की न संपणारी भानगड किंवा सतत पुन्हा पुन्हा तीच गोष्ट होतीये, पुनरावृत्ती होतीये आणि कुठली तरी गोष्ट तडीस जात नाहीये, अशा काहीतरी गोष्टींशी 1760 हा आकडा असोसिएटेड आहे.
ओके.
मी तेच आहे की जी आपली म्हण आहे ना, तेच की त्याचा उगम कुठनं आणि ते 1760ची काय गंमत आहे, तर त्याबद्दल तर फार काय माहीत नाही आहे.
हां. बर बर. फक्त मला ज्या गोष्टी माझ्या वाचनातून आल्या त्या जस्ट तुमच्याशी शेअर करतो.
प्लीज प्लीज.
म्हणजे आपल्याकडं ब्रिटिश काळात जे मोजण्याची जी पद्धत होती त्या रिलेटेड ही टर्म आहे.
बरं.
म्हणजे 1 मैल म्हणजे 1760 यार्ड्स आणि 1 यार्ड म्हणजे 3 फूट, असं ते त्या काळात प्रवासाचं हे मोजलं जायचं आणि तिथून तो 1760 हा आकडा आला.
अच्छा अच्छा.
आणि आणखीन एक मला अशी माहिती मिळाली की पानिपतचं युद्ध 1760मध्ये झालं, त्यामुळं त्या युद्धात इतके लोक कामी आले, किती कामी आले, किती जिवंत राहिले याची मोजदातच नाही, म्हणून तोही एक 1760 आला. अशी एक गंमत जम्मत आहे.
आता एक नवीन ओळखही होईल लवकरच मला असं वाटतं.
हो ना. आणि आता तुमच्या म्हणजे ती तिसरी ओळख असेल, तर मी तुला तोच विचारतो की तू हे टायटल का ठेवलं? तुझ्या डोक्यात काय होतं की गाडी नंबर 1760 हेच सिनेमाचं टायटल का असावं?
नाही, ॲक्च्युली तेच आहे की ज्या प्रकारे सिनेमात गोष्टी घडत आहेत कॅरेक्टरसोबत आणि जे जे इव्हेंट्स घडत आहेत त्याच्यामध्ये, आणि ती इव्हेंट सगळे तसेच आहेत की फिरून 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 त्याच त्याच गोष्टी 17 वेळा 60 वेळा होत आहेत.
बर. बर.
ठीक आहे. सो माझ्या डोक्यात ते झालं होतं की भाई या 1760 गोष्टी रिपीटेडली त्याच गोष्टी होत आहेत, तर ह्याचं टायटल 1760 असावं. ठीक आहे. म्हणून नंतर म्हटलं की गाडी पण एक की फॅक्टर आहे, तर गाडीचाच नंबर आपण 1760 ठेवूया, म्हणून ते गाडी नंबर 1760 असं नाव.
ओके. आणि जसं आत्ता हा म्हणाला की आपण त्याच त्याच गोष्टी करतो ना, आपल्याला कंटाळा येतो, अशा अशा कोणत्या तुझ्या गोष्टी आहेत की तुला वाटतं की हे आपण करतो पण हे काय किती बोरिंग आहे, पण आपल्याला करावंच लागतं?
1760 वेळा तीच तीच गोष्ट आपण सांगतो. मला वाटतं म्हणजे पहिली गोष्ट तुम्ही म्हणालात त्याच्यानंतर माझ्या डोक्यात आली ती म्हणजे वोटिंग. 1760 वेळा आपण सांगतो की वोट करा, वोट करा, वोट करा, पण नाही आपल्याकडे मतदान 100% तर खूप लांब आहे, पण 50, 60, 40 मध्येच आपण खेळत असतो. तर ती गोष्ट आली माझ्या मनात.
1760 वेळा मी जी गोष्ट करतो, मोबाईल वापरणं, ते फारच त्रासदायक आहे आणि तरी ते आपण सगळेच करतो.
ओ येस,
मी प्रयत्न करतोय की आता जसं आपलं खाण्याचा डाएट असतं तसं एक सोशल मीडियासाठी किंवा मोबाईलसाठी एक डाएट लावायचा आपण आपल्यासाठी. सो बघू कसं होईल, काय होईल.
तुझं शुभंकर?
बापरे, शिव्या. <laughs> ती तिकडनं शिव्या शिव्या असं सांगते, पण नाही, मला माझ्या शिव्या खूप आवडतात आणि मला त्याच्याबद्दल काही असं वाटत नाही की हे बंद केलं पाहिजे, अजिबात नाही. त्या माझ्या भावना आहेत आणि ते समोरच्याला बरोबर तशा मी समजवल्या पाहिजे. उत्तर हे आहे की मी वर्षातून 1760 वेळा खूप उशिरा झोपतो आणि माझी वेळच खूप भलती आहे आणि माझा स्लीपिंग पॅटर्नच थोडा वेगळा आहे. मी झोपतच नाही, मी त्याला उशिरा झोपणार आहे. म्हणजे तिला, म्हणजे आम्ही नाटकाचे भरपूर प्रयोग आणि दौरे वगैरे केलेत, तर तिला पण आयडिया आहे की अरे हा किती वाजता याला मेसेज करा किंवा काही करा, हा 3:30ला पण रिप्लाय करतोय, 5:30लाही करतोय आणि 9लाही करतोय, सर नेमका काय आहे? सो मला ती एक गोष्ट समजा बदलायची झाली तर नक्कीच बदलेन.
मी योगीराज तुलाच आता हा पुढचा प्रश्न विचारतो. म्हणजे ही जी टीम आहे ना, ही फन रायट आहेत हे सगळे. म्हणजे ह्यांना नुसतं काही तू सुरू केलंस की हे काही करू शकतात, तर ह्यांना कसं हँडल केलंस या सगळ्या टीमला तू?
नाही, मला तो काही टास्क वाटला नाही, कारण मी आधीही काही इंटरव्ह्यूमध्ये ही गोष्ट बोललो आहे की खूप गुणी कलाकार आहेत हे, यांनी खूप सपोर्ट केला आहे मला वगैरे. नाही तर मला ते त्याबद्दल काय असं फार हँडल करायला पाहिजे यांचं तर असं काय नाही. ज्या दिवशी मी यांना गोष्ट ऐकवली त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी इतके फ्रँक झाले ना ती गोष्ट ऐकून किंवा माझं ज्या कन्व्हेन्सने मी सांगतो त्यांना त्या गोष्टीने, सो असे काही मला फार तडजोड नाही करावी लागली.
बघ, गुणी कलाकार असा तुमचा उल्लेख केलाय, काय तुझं काही म्हणणं त्याच्यावर?
आहोतच, आम्ही आहोतच गुणी कलाकार. आम्ही सर्व गुण संपन्न कलाकार आहोत.
हो ना.
आणि आम्ही त्याच्या
हे जास्त झालं, पण आम्ही गुणी कलाकार तर नक्की आहोत.
मी आहे, मी सर्व गुण संपन्न कलाकार आहे. आणि मी नाही, हे आम्ही असे कलाकार <laughs> योगीच्या झोळीत पडलो आणि त्याने छान आमची शिदोरी बांधून गाडी नंबर 1700.
पण मला असं वाटतं योगीचं पण कौतुक आहे त्याच्यात, कारण योगीने ज्या प्रकारचं स्क्रिप्टिंग केलं आहे, ज्या प्रकारचं आम्हाला गायडन्स दिलं आहे, ते खूप महत्त्वाचं आहे.
हो.
आणि प्रत्येकाकडनं वेगळं काहीतरी काढून घेण्याची त्याची जी एक इच्छा आहे ती आमच्या सगळ्यांच्या लक्षात आली, म्हणून आम्ही त्याच्याशी एवढं फ्रँक झालो. म्हणजे असं नाही की कोणी येईल आणि शुभंकरला काही बोलेल किंवा मलाही काही बोलेल, हिलाही काही बोलेल, असं काही कोणी डिरेक्टली करू शकत नाही. त्याच्यात पण एक केपेबिलिटी लागते किंवा त्याला पण एक माणसांची समज लागते, त्याला पण काम यायला लागतं. सो ते त्याला येतं, म्हणून आम्ही त्याच्याशी जास्त क्लोज आहोत आणि असेच राहू.
आणि ह्याचा जॉनर लक्षात येतो आपल्याला, सस्पेन्स आहे, कॉमेडीसुद्धा असणार आहे. तर तू स्वतः कॉमेडी तर तू आता किती छान करतेस हे आम्ही बघतोच आहे. ह्यातली कॉमेडी तुला किती वेगळी वाटली ते जे तू आता टेलिव्हिजनवर केलं करतेस किंवा करत आहेस?
याच्यात माझ्या वाट्याला पंच लाईन्स ॲज सच नाही आहेत किंवा बऱ्याचदा असं आहे की रिसिव्हिंग एंडच्या रिॲक्शन्सनी लाफ्टर तयार होतो, तर असं काही याच्यात माझ्या वाट्याला हिलेरियस सीन्स किंवा धो धो लाफ्टरचा पाऊस पडतोय प्रियदर्शनीच्या वाक्यांनी, असं काही घडत नाही. खूप सिच्युएशन जगणारं ते पात्र आहे आणि मी तेच केलं आहे. म्हणजे योगीने कधी हां आता इकडे लाफ्टर आला पाहिजे असं कधीच त्याचं दिग्दर्शन नव्हतं. त्याने सिच्युएशन ऑनेस्टली जगायला सांगितली आणि तेच आम्ही सगळ्यांनीच केलं. तर मला वाटतं चिनू ही खूप रिलेटेबल असणार आहे मुलींसाठी. बऱ्याच मुलांना त्यांच्या गर्लफ्रेंडची सुद्धा आठवण येऊ शकते, पालकांना त्यांच्या मुलीची आठवण येऊ शकते, कोणाला मोठी बहीण आठवेल, कोणाला लहान बहीण आठवेल, पण खूप रिलेटेबल पात्र आहे आणि तितकीच ती खरी आहे म्हणून ती तेवढी रिलेटेबल आहे. तर तो खरेपणा जगण्यासाठी तो जगण्यात जास्त मजा आली. त्याच्यात कॉमेडी किंवा सिरियस असं काही नव्हतं.
ओके. आणि हे दोघं तुझ्याबरोबर आहेत, आणखी इतकी छान मोठी कास्ट आहे. कसा होता एक्सपिरियन्स हा सगळा? खूप मजा धमाल केली असेल तुम्ही सेटवर.
हो, आम्ही ऑनस्क्रीन ऑफस्क्रीन नेहमीच धमाल करायचो आणि ॲक्च्युली माझे सीन्स आणि सगळ्या गोष्टी इतर अजून जे कॅरेक्टर्स आहे त्यांच्याबरोबर सगळ्यात जास्त होते. पण मला माहिती आहे हे आम्ही सेटवर एकत्र असायचोच, तर आमची आमची मजा तर एकंदरीत आम्ही मित्र असल्यामुळे ती तर असायचीच. सो फक्त मजेबरोबर ते हे पण सांगायचे की काम कसं होतं आहे, तू असं, आम्ही एकमेकांना एकमेकांचं काम कसं अजून चांगलं होऊ शकेल ह्यासाठी पण खूप पुश करतो. कारण की आम्ही कितीही मित्र मजा मस्ती करणारे असू तरी प्रोफेशनलिझम जपणारी माणसं आहोत आणि प्रोफेशनली पण खूप पुढे जाणारी किंवा पुढे कसं आपण पुढे अजून जाऊ शकतो आणि स्वतःला कसं आम्ही बेटर करू शकतो अशी माणसं आहोत. सो मग ते फक्त कामाबद्दल नसू दे, आपण समजा किंवा आजही आम्ही तयार होत होतो, सो आम्ही एकमेकांना सांगतो की अरे तू हे हे असं घाल, किंवा मी तिलाही सांगतो की तू हे कानातले समजा असे गेले तर शी ऑल्सो टेल्स मी. आम्ही अशा प्रकारे पण एकमेकांना खूप पुश करत असतो. सो हे खूप गरजेचं आहे इंडस्ट्रीमध्ये, सगळ्यांनी एकमेकांना जर वर वर आणलं तरच आपण ग्रो होऊ.
ओके. एक शेवटचाच प्रश्न घेतो की म्हणजे आत्ता मराठीत एवढे चांगले सिनेमे येतात, वेगळ्या जॉनरचे पिक्चर्स येतात, तर तुम्ही प्रत्येकाने एक कारण की का हा सिनेमा बघितलाच पाहिजे यासाठी प्रेक्षकांना आवाहन.
मला वाटतं की एक वेगळी फिलिंग देणारा सिनेमा आहे, म्हणजे एक वेगळा एक्सपिरियन्स देणार. फक्त लाफ्टर, हसूया चला मजा करूया ते तर आहेच, पण वेगळ्या फिलिंगने मजा येईल. म्हणजे त्या फिलिंगचं हे हे भारी वाटलं, हे कडक आहे, हे आपण जाऊन परत बघूया असं तुम्हाला वाटेल की हे फक्त हसलो नाही रे, भीती वाटली तरी पण मजा आली, हे हे काय झालं, कोणाला मारलं, असं असं त्याला प्रत्येक वेळी वाटत राहील. सो हे एंगेजमेंट जे आहे ते या सिनेमात आहे आणि त्याच्यामुळे हा सिनेमा 1760 वेळा लोक बघतील असं मला वाटतं.
मी एक नाही, मी 1760 कारणं देऊ शकते, पण <laughs> आत्ता मी 5 कारणं देते. पहिलं म्हणजे उत्तम लिहिलेला आणि दिग्दर्शित केलेला हा सिनेमा आहे. त्याच्यानंतर तो दिसलाय खूप वेगळ्या पद्धतीने.
ओके.
सिद्धार्थ मोर आमचे DOP आहेत, त्यांनी तो खूप इंटरेस्टिंग पद्धतीने शूट केला आहे. तिसरं म्हणजे याचं बॅकग्राऊंड म्युझिक खूप भारी आहे, समीर सप्तिसकरनं ते केलं आहे. चौथं म्हणजे ह्याची स्टारकास्ट जी आहे, ह्याच्यात मी स्वतःलाही धरते, पण सगळे कलाकार प्रॉपर त्या भूमिकेमध्ये घुसलेत आणि ते ती पात्र वाटतात, ते ती गोष्ट जगलेत. त्यामुळे खूप उत्तम कामं केलेले सगळे कलाकार आहेत. आणि पाचवं, 100% एंटरटेनमेंट व्हॅल्यू असलेला हा सिनेमा आहे. You will not regret watching this in theatre, हे मी गॅरंटी देऊन सांगू शकते.
Okay.
So या कारणांसाठी गाडी नंबर 1760 4 जुलैपासून थिएटरमध्ये जाऊन बघा.
Yes, Yogiraj.
आता जे सांगायचं होतं तिने सगळं सांगून टाकलंय, तर आता काहीच ठेवलं नाही आहे. पण मला एवढंच सांगायचं आहे प्रेक्षकांना की जर तुम्ही थिएटरमध्ये जाऊन सीटवर बसताय तर फिल्म संपेपर्यंत तुम्ही सीट सोडणार नाही, इतका कॉन्फिडन्स आहे मला. आणि दुसऱ्यालाही सोडू देणार नाही. बाहेर निघाल्यानंतर स्माईल असेल चेहऱ्यावर आणि 10 जणांना घेऊन जाल असा सिनेमा आहे.
Okay, Shubhankar.
सगळ्यांचं हे म्हणणं असतं की मराठी सिनेमा आम्ही जेव्हा जातो तेव्हा प्रत्येक माणशी आमचा एवढा एवढा खर्च होतो आणि तिकिटाला एवढे पैसे, कोल्ड्रिंकला एवढे पैसे, पॉपकॉर्नला एवढे पैसे, सगळ्या गोष्टी. पण इथे हा सिनेमा बघितल्यानंतर तुम्हाला हा सेकंड थॉट येणारच नाही की आपण एवढे पैसे का खर्च केले किंवा काय, किंवा मला त्या त्या प्रकारचं काही बघायला तसं नाही मिळालं. ॲब्सल्युटली सिनेमासाठी म्हणजे थिएटरसाठी बनवलेला हा सिनेमा आहे, थिएटरसाठी बनवलेला हा चित्रपट आहे आणि तो तिकडेच बघावा आणि तुमचे पैसे तुम्हाला प्रॉपर वसूल होतील असा हा सिनेमा आहे. सो नक्कीच 4 जुलैपासून थिएटर्समध्ये जाऊन बघा गाडी नंबर 1760.
तर रसिको, अशी ही आहे टीम आणि मी तुम्हाला म्हणजे ह्याचा समारोप असा करीन की आत्ता आपलं आयुष्य एवढं फास्ट झालं आहे, धकाधकीचं झालं आहे, आपण दररोज 1760 गोष्टी करतोय, पण मला वाटतं की अशा वेगळ्या फिल्म्स येत आहेत, त्यातली एक गोष्ट म्हणून हा सिनेमा बघा त्या 1760मधला आणि आम्हाला कळवा तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.
Thank you.